वाई खंडाळा महाबळेश्वर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार मकरंद आबा पाटील यांच्या पाठीशी लोणंद नगरपंचायतीच्या भाजपा नगरसेविका व लोणंद शहर भाजपा ठामपणे उभी राहिली आहे. लोणंद शहर भाजपाने महायुती धर्म पाळणार असून लोणंद नगरपंचायतीच्या भाजपा नगरसेविका व पदाधिकारी यांनी मकरंद आबासाठी प्रचाराच्या मैदानात धा उतरले आहेत. लोणंद शहरामध्ये भाजपाच्या वतीने महायुतीचे उमेदवार मकरंद आबा पाटील यांच्या प्रचारासाठी लोणंद व्यापारी पेठ व होम टू होम प्रचार सुरू केला आहे. या प्रचार फेरीमध्ये खंडाळा पंचायत समितीच्या माजी सभापती व खंडाळा तालुका भाजपा महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ गीतांजली प्रदीप क्षीरसागर, लोणंद नगरपंचायतीच्या अपक्ष नगरसेविका सौ राजश्री रवींद्र शेळके, भाजपाच्या नगरसेविका व लोणंद शहर भाजपा महिला अध्यक्षा सौ दीपाली संदीप शेळके, भाजपा नगरसेविका तृप्ती राहुल घाडगे, भाजपा नगरसेविका सौ ज्योती डीप दीपक डोनीकर, विजया गुंडगे आदी या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाल्या होत्या. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते नारायण साळुंके, सुभाष क्षीरसागर, युवा नेते प्रदीप क्षीरसागर, किसनवीर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक राहुल घाडगे, युवा नेते संदीप शेळके, लोणंद शहर भाजपा अध्यक्ष रविराज भोसले, सुनील सुरेश शेळके, भगवान घाडगे, दिलीप घाडगे, गणेश गुंडगे, तेजस क्षीरसागर, गणेश हिंगमिरे, तुषार हिंगमिरे, इक्बाल काजी, सचिन सोनावले आदी या प्रचार फेरीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी बोलताना माजी सभापती गीतांजली क्षीरसागर, नगरसेविका राजश्री शेळके, तृप्ती घाडगे, दीपाली शेळके म्हणाल्या की,
तालुक्याच्या वतीने खंडाळा येथे भाजपचे अध्यक्ष म्हणून संपूर्ण खंडाळा तालुका मकरंद आबा यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही त्यांना संपूर्णपणे सहकार्य करून निवडून आणणारच आहोत.
वाई खंडाळा महा महाबळेश्वर मतदारसंघात युती धर्म पाळून आम्ही मकरंद आबा पाटील यांना, महायुतीचे उमेदवार आहेत, त्यांना त्यांचा आम्ही एकत्रित सर्वजण प्रचार करत आहोत. त्यांना सर्वांनी बहुमताने निवडून द्यावं आणि घड्याळाचे बटन दाबावे ही सर्वांना विनंती आहे आणि भरघोस मतं देऊन त्यांना विजयी करावं ही सर्व सर्व मतदारांना विनंती आहे.
अ, भाजप मा- पक्षाद्वारे महायुतीचा प्रचार करत आहोत. तर त्यामध्ये मकरंदआबांना आम्ही निवडून देण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहोत. तरी सर्वांनी घड्याळ्या चिन्हापुढे बटन दाबून त्यांना मतदान करावे हीच विनंती.
आज आम्ही मकरंद आबांच्या प्रचारासाठी बाहेर निघालेलो आहोत. तर महायुतीचा प्रचार हा चालू आहे. आज या ठिकाणी सर्व अ, नगरसेवक लोणंदमधले मा- भाजप पक्षाचे हे सगळे महायुतीला म्हणजेच मकरंद आबांना साथ देणार आहेत. तर सगळ्यांनी मकरंद आबांना बहुमताने विजयी करून अ, पुढे न्यावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण की आज अ, राज्यामध्ये म्हणा किंवा सगळ्या ह्याच्यामध्ये महायुतीचं सरकार चालू आहे, त्यामुळे सगळे एकजुटीने आहेत. त्याप्रमाणे ह्या लोणंद शहरामध्ये सुद्धा सगळे एकजुटीनेच काम करणार आहेत. त्यामुळं आम्ही सर्वजण आज आम्ही महायुतीचं काम करत आहोत आणि भाजप म्हणून आम्ही मकरंद आबांना पूर्णपणे सपोर्ट करत आहोत.